विकास प्रक्रीयेत आड येणारी प्रवृत्ती तालुक्यातून बाजूला करण्याची हीच वेळ आहे. एकदा चूक केली, आता पुन्हा करू नका. गनिमी काव्याने परिवर्तन करून समृद्ध पारनेर, सुरक्षित पारनेर निर्माण करण्यासाठी आपण सर्वजण पुन्हा एकदा प्रयत्न करू. या तालुक्याचे उज्ज्वल भविष्य घडवू, असा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. सुपा येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांशी संवाद साधलाय. या प्रसंगी भाजपाचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे, प्राचार्य विश्वनाथ कोरडे, काशीनाथ दाते, शिवसेनेचे बंडूशेठ रोहकले, कल्याणशेठ शहाणे, पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती मंगलदास बांदल, सौ अश्विनी थोरात आदी पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. आपल्या भाषणात खासदार डॉक्टर विखे पाटील म्हणालेत की ज्यांची सुरुवातच विश्वासघाताने झाली आहे ते तालुक्याला कोणता विश्वास देणार, असा प्रश्न उपस्थित करून आपल्याकडे फक्त प्रेमापोटी माणसं आहेत, भाडोत्री माणसांवर राजकारण करण्याची पद्धत आपल्याकडे नाही. तालुक्यात फक्त धमक्या देण्याचे काम सुरू आहे, घाबरून जाऊ नका. या तालुक्यातील जनतेच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याची भूमिका कालही घेतली आहे आणि उद्याही घेऊ. आज युवकांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे. ही सर्व युवाशक्ती एका विचाराने आपल्याबरोबर आली आहे, कारण आपल्याकडे कोणीही गुन्हेगार नाही. या तालुक्याचा सुसंस्कृतपणा पुन्हा एकदा आपल्याला दाखवून द्यायचा आहे. त्यामुळे समृद्ध पारनेर आणि सुरक्षित पारनेर हा मंत्र घेऊन भविष्याच्या दृष्टीने काम करण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे.